नमस्कार मित्रांनो, मी PRAFULL INGALE, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलेलो आहे तापडिया मार्केटच्या समोर चेन चैनसुख रोड येथे महेशभाई सीजन शॉपी आणि तसेच महालक्ष्मी विक्री स्टॉल येथे. तर आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून महालक्ष्मी स्टॉल येथे जे काही आपल्या वस्तू विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत ते आपल्या सोबत आपण बोलू आणि त्यांच्याशी चर्चा करून सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. चला तर मग आतमध्ये जाऊ आणि सरांशी आपण भेटू. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार. महेश हनुमानदास बंग.
बरोबर. तर आपलं शॉप किती वर्षापासून आहे सर इथे?
बत्तीस वर्ष झाले.
बरं. तर आता वर बघितल्याप्रमाणे बोर्डावर आपलं महेशभाई सीजन शॉपी आणि महालक्ष्मी स्टॉल.
ओके. हां.
अर्थात सीजन शॉपी मध्ये काय काय वस्तू आपल्याकडे आपल्याकडे
अ, आपल्याकडं राखीपासून महालक्ष्मीपर्यंत असते.
हा.
हे राखी आहे सुरुवातीला, त्यानंतर महालक्ष्मी, गणपती, हे पुन्हा गणपती डेकोरेशन आहे, लक्ष्मीचे कोतळे आहेत, पुन्हा कापडी मकर आहेत, लोखंडी मकर आहे, विविध गोष्टी आहेत.
हा. हा. बर. हा. अशा विविध गोष्टी आपण वर्षभरामध्ये सीझन मध्ये आपण प्रत्येक वेळोवेळी ठेवत असतो.
हो. हं. हो.
सर्व प्रेक्षकांना आपल्या दुकानाची सविस्तर माहिती द्या.
हो.
इथं सगळे महालक्ष्मीचे मुखवटे दिसत आहेत. तर आपल्याला क्वालिटी पासून जे आता साधारण पासून सर्वात हाय रेट पर्यंत जेवढे पण आहेत ते सगळे आपल्याला व्हिडिओच्या माहिती माहिती द्या.
आहेत. हो, भेटेल. चालेल.
तर आता साधारणपासून चालू करा.
हे साधारण.
हे साधारण आहे का?
हे साधारण.
बघू शकता, असं अतिशय अतिशय असं सुंदर प्रकारे असं महालक्ष्मीचे मुखवटे इथं आहेत.
हो, बरोबर.
हे ह्याचं ह्याचं काय रेट आहे तुम्ही?
हे पंचवीसशे रुपये जोडी.
पंचवीसशे रुपये जोडी. हा, कलर फक्त जाणार.
कलरची गॅरंटी दहा वर्ष, काही वर्ष.
अरे बाप,
पाणी जरी पडलं त्यावर आणि आपण काप कागद आपले ते कापडानं जरी पुसलो तरी कलर त्याच्यात तसं राहणार, कलर जात.
हा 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 तरी ह्याला काही फरक जाणार नाही कलर. हे कशाचे असते हे प्लास्टर ऑफ पॅरिस पीओपीचे, म्हणजे जास्त दिवस, हा प्लास्टर ऑफ पॅरिस हे जास्त दिवस टिकतं ना?
हे पी ओ पीचं, हां, प्लास्टर ऑफ पॅरिस टिकते कलरची फक्त.
हा, कलर वेळोवेळी आणि एक दोन वर्ष चार वर्षानंतर परत रिपीट आपल्याला कलर करावा लागेल.
हम्म.
एखाद्या काही गरज नाही कलरची.
नाही, काही आवश्यकता नाही, काहीच गरज नाही. दहा वर्ष कलरला काहीच होत
हा, बरोबर. तर आता हे आपले पंचवीसशेची जोडी.
हे. हां, पंचवीसशे.
अच्छा, दुसरी जोडी त्याच्यापैकी पुढली हे तीन हजार पाचशे.
हे आहे तीन हजार पाचशे. हम्म.
पुन्हा त्या ह्यानंतर मग साडेचार हजार, पाच हजार, सात हजार, नऊ हजार, अकरा हजार, अकरा हजार रुपये आहे.
हां हां हायेस्ट आपल्याला तिथपर्यंत. अच्छा अच्छा. आता हे जे आहेत हे पण हे पंचवीसशेच आहे का जोडी?
पंचवीसशे, सत्तावीसशे, एकतीसशे.
हां हां
आणि ह्याच्या पुढं गेलो आपण तर हे चार हजार, साडेचार हजार, पाच हजार.
हां. हे कोणते? हे हे ह्याचे काय प्राइस आहे?
हे पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये.
हे मार्बलमध्ये फायबर.
बरं बरं. हे जरा जास्त टिकाऊ त्यातल्या त्यात आणि दिसायला पण थोडंसं फिनिशिंग अट्रॅक्टिव्ह.
हां, अट्रॅक्टिव्ह. हो,
हां, हे पण त्या त्याच्यामध्ये मोडतं का?
हां, त्याच्यामध्येच
हां, हे इकडं
हे फायबर, फायबर पण आहे आणि पी ओ पी पण आहे.
हे फायबर मध्ये येतात का? अच्छा अच्छा.
हे आपलं हे अमरावती अमरावती मॉडेल आहे आणि पेनचं
हा, बरं बरं. हां, आता ही सगळी ही मूर्ती जी आहेत महालक्ष्मी मुकुटे, ते आपल्या प्रॉपर लातूरमध्ये आहेत का बाहेरून आलेला?
बाहेरून आले.
बाहेरून कुठून कुठून आलेला आपला?
पेन, पनवेल, अमरावती, सोलापूर, कोल्हापूर साईड भरपूर ठिकाणून आणतो आपण.
हां हां. बरं. कोकण. हां, आपल्या लातूरमध्ये बनत नाही ते मूर्ती आपल्याला.
लातूरमध्ये नाही
बरं, ह्या ह्या दर्जाचं तर नसेलच बनत.
या दर्जाचं बनत.
बरं
हां, एकदम साधारण लातूर.
बरं. आता महालक्ष्मी मुकुटे व्यतिरिक्त आपल्याकडे अजून दुसऱ्या कोणकोणत्या गोष्टी भेटतात ते आम्हाला डेमो दाखवा.
आपल्याकडे महालक्ष्मीचे हात आहेत, पुतळे आहेत, कापडी मकर आहे.
हां, दाखवा. हे हाताची जोड आहे का? आता कसं कसं घेण्यावर आहे का?
हा, हे
हे सगळं काही एकच रेट आहे फिक्स याच्यामध्ये?
हा हा त्याच्यामध्ये चार नमुने आहेत, चार पाच नमुने याच्यामध्ये.
हां हां.
सहाशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत भेटेल.
बरं बरं. हे हात का महालक्ष्मीचे पण आणि पिलवंडाचे पण सोबतच का?
हां, हात हां सोबतच असतं. हां, जोडीच असतं.
जोडी जोडीच भेटणार तुम्हाला. बरं बरं.
त्यानंतर आता हे फुल बॉडी
यादी बघूया इकडे. हो का, इथं बघू शकता महालक्ष्मी माझे फुल body.
P O P
हां,
हे पूर्ण
आता हे आपल्याला केवढ्याला पडेल फुल बॉडी?
हे तुम्हाला बसेल दहा हजार रुपये.
दहा हजार रुपयाला जोडी.
हां, हे P O P plaster of Paris हे आहे ते पंचवीस हजाराला फायबरमध्ये.
हे कशाचं आहे? पी पीओपीचं. अच्छा, हे का फायबरमध्ये येते.
हां, हम्म. हे त्याच्यामध्ये तुम्हाला हे दोन मोठे आणि हे दोन लहान भेटतील.
हम्म.
हे फायबरचे.
त्याच्यासोबत फ्री मध्येच का?
हम्म.
ह्या दोन्हीच्या रेटमध्ये हे थोडे छोटेसे भेटतील आपल्याला.
हां, त्याच्यामध्ये त्याच्यामध्येच येणार.
अच्छा.
पुन्हा फायबरची हाफ बॉडी पण आहे आपल्याकडे आणि पी ओ पीची पण हाफ बॉडी आहे.
हां. अच्छा, ते फायबरची कितीला हाफ बॉडी?
हे फायबरची फायबरचे घेताल तसे चार हजार रुपयापासून पुढे आणि पी ओ पीचे दोन हजारपासून पुढे.
हाफ बॉडी किती केवढ्याला? हां. अच्छा अच्छा. बरोबर. कसं रिस्पॉन्स आहे तुम्हाला आता ह्या महालक्ष्मीचा? आता सीझन येत आहे गणपती गणपती.
नाही, चांगला रिस्पॉन्स.
बत्तीस वर्षापासून आपण लातूरकरांना सेवा देत आहेत, मग ते ग्राहकांना तर कळून चुकला की बाबा इथे एकमेव ठिकाण आहे की इथं चांगल्या प्रकारच्या मूर्ती आपल्याला इथं भेटतात.
हो, हां, ते तर आहे. हां, हो, बरोबर.
तर आता हे हे काय प्रकार, हे थोडं थोडंसं वेगळं दिसतं, काय आहे याचं विशेषता काय आहे या मूर्ती?
सर, हे आपले महाराष्ट्रीयन लुक आहे.
हां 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 बरं बरं.
अं, फेटेवाला ते बाई पण भारी देवा मूवी आहे ना, त्याचं आहे.
त्याचं त्याचं त्याच्या थीमनुसार हे बनवलेलं आहे.
त्यामध्ये एक मॉडेल हा हा बनवलेला आहे आपण महाराष्ट्रीयन, पूर्ण महाराष्ट्रीयन मुखवटा आहे.
अच्छा अच्छा.
हा, आणि आण हा संस्कृतीला जपून आपण हे मुखवटा आपल्या खास बनवला आहे आपण.
आपल्या संस्कृतीला जपून बनवलेलं, खास डिमांड करून घेतलेला आहे, डिझाईन करून घेतलेला आहे.
हा, हो.
बरं.
आणि आणखीन तुम्हाला एक दाखवतो विशेष.
दाखवा.
ओरिजिनल अमरावती दाखवतो.
ओरिजिनल अमरावती. बरं, या इथे बघू शकता तुम्ही. आणि अनबॉक्स करत आहेत खास बॉक्स बॉक्स मधून. कालच आला ना माल तुमचा?
हां, कालच चालेल.
फ्रेश माल आहे सगळा. हे कुठेही दोन दोन तीन तीन वर्षापूर्वीचा माल कोणताच नाही. दरवर्षी मालाची खपत तेवढीच होते, तेवढाच माल फ्रेश दरवर्षी मागावा लागतो.
हे पण आठच लाख रुपये.
हे बघू शकता
हे ओरिजिनल अमरावती आहे.
ओरिजिनल अमरावती.
हो, हे बघ,
आता महालक्ष्मी मुकुटामध्ये ही खास फेमस आहे का अमरावती?
हां,
खास खास हे किंचित म्हणजे दहा पीस अवेलेबल असते दरवर्षी.
अरे बाबा, हा फक्त दहा पीस.
हां, दहा पीस, दहा पीस. ते कॅरी बॅग काढून.
या इकडे बस.
हे कशाचं आहे? पीओपीच आहे का?
हां, पी ओ पीचं. पण ह्याची डिझाईन बघा ना, ह्याची डिझाईन बघू शकता तुम्ही.
अच्छा. हा चेहरा बघा.
ह्याची फिनिशिंग कलरची, कलर पाणी जरी टपकलं यावर ते वगळून खाली येते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे त्याचा मुलगा, हा पूर्ण सेट आहे पंधरा हजार रुपये.
हे दोन्ही बी का?
हो हो,
दोन्ही मिळून पंधरा हजार. छान आहे. चालू झालं ना? तर हे लातूरमध्ये फक्त अमरावती ओरिजिनल आपल्या दुकानावरच मिळणार आहे.
हां, आपल्या इथं. हो, महेशभाईच्या इथं बस, कुठं नाही, आपल्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये नाही देणार ती कोणाला.
अच्छा, दुसरीकडे कुठं नाही आपल्याला भेटणार. अच्छा अच्छा अच्छा.
हां,
तर किती म्हणलो प्राइस याची?
पंधरा हजार रुपये.
ठीक आहे. छान, अतिशय सुंदर असे मुखवटे आहेत. आपण महालक्ष्मीचे ज्वेलरी पण इथं उपलब्ध आहे. अतिशय सुंदर प्रकारे इथं वेगवेगळ्या डिझाईनचे आपल्याला इथं दागिने मिळत आहेत. एकाच छताखाली सर्व सुविधा इथं उपलब्ध आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या महेशभाई सीजन शॉपी तसेच महालक्ष्मी स्टॉल. ही बाहेर पण ठेवलेले आहेत काही बॉडी महालक्ष्मीच्या पोतळ.
लक्ष्मीच्या पोतळ्या, त्या पोतळ्या पट्टीमध्ये हे तुम्ही घेताल तसे आहेत.
ह्याची काय प्राइस आहे? हा,
हजार रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत आहे.
हजार रुपयापासून दोन हजार.
दोन हजार.
आणि हे
त्यामध्ये तुम्हाला हे दोन मोठे आणि दोन पिलवंडाचे असे चार नग मिळणार तुम्हाला.
हा किती किती मध्ये किती मध्ये
ते तुम्हाला बाराशे पासून दोन हजार पर्यंत तुम्ही घेताल तसे.
दोन घेतले की दोन छोटे त्याच्यासोबत फ्री मिळणार.
सो हां, सोबतच असते.
अच्छा, ह्याची पण तीच प्राइस आहे ना? हे जे ठेवले तुम्ही?
नाही, हे बाराशे रुपये हे आहे.
हा, हे सिंगल भेटणार. दोन जोडी दोन जोडी दोन जोडी बाराशे रुपयाला.
नाही नाही, हे दोन, हे दोन, हा दोन दोन, हा बाराशे रुपये.
आणि हे जे मकर जे लावलेलं आहे ह्याचा काय प्राइस?
हे लोखंडी मकर याच्यामध्ये दोन तीन नमुन्याचे आहेत.
बरं,
सात हजाराचं पण आहे, साडेसात हजाराचं आहे.
हे किती हजाराचं आहे हे तुम्ही लावलेलं?
हे लावलेलं आहे ते हे दाखव.
हे हे आहे का?
सात हजार पाचशे.
हे सात हजार पाचशे रुपयाचं मकर आहे.
चार पायरी, त्यामध्ये चार पायऱ्याचं आहे.
हा हा, चार पायऱ्याचं आहे का हे?
हा, चार पायरी आणि एकदम मजबूत आहे, टिकाऊ आहे, कमी बजेटमध्ये आणि हे फोल्डिंगमध्ये ठेवता ठेवता येते तुम्हाला.
एक दोन तीन चार. हा बरोबर. आणि हा, आणि कमी बजेट काढून पुन्हा बारा महिने उगं त्याला स्पेशल जागा आहे, छोट्या जागेमध्ये बी त्यांना ऍडजस्ट होऊ शकतो.
तुम्ही काय छोट्या जागेमध्ये उपलब्ध होऊन जातो.
अच्छा अच्छा.
आणि ह्याचं जे पडदा जे राहते, आता हे सगळं डेकोरेशनचं पाठीमागला पडदा ते पण आहे का आपल्याकडे?
हां, ते पण आहे.
तर आपण आता मकरच्या वर येणारी डिझाईन जे आहे, अर्थात पडदा आहे, ते सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध आहेत. महेशभाई, हे सगळं डिझाईन आपलं खास मकरसाठी बनवून घेतलेलं काय? सेटअप हे जी साईज जी आहे, हा सहा बाय सहाचं.
हे बनवून सहा बाय सहा. हां, तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे ते साईज उपलब्ध होऊन जाईल.
हा बर.
जसं चार बाय चार, पाच बाय पाच आणि सहा बाय सहा.
हा हा हे मकर बी साईज वाईज तुम्ही बनवून देणार आम्हाला ऑर्डर?
नाही नाही, ऑलरेडी असते आपल्याकडे, पण सगळ्यात जास्त साईज जी असते सहा बाय सहा जास्त असते.
तुमच्याकडे ऑलरेडी सेटअप आहे बरं बरं. आता हे सहा बाय सहाच आहे का?
सहा बाय
आणि हे आपल्याला केवढ्याला पडेल आता हे सगळं हे
हे तुम्हाला बसेल पंचवीसशे रुपयाला.
पंचवीसशे रुपये.
कमी आपल्यापाशी दोन हजार रुपयापासून आठ हजार रुपयापर्यंत आहे.
हा, हे मकरचे जेवढे हे पडदे आहेत, हा डिझाईनचे वेगवेगळे पण आपल्याकडे भेटतील का?
जसं डिझाईन येईल, डिझाईन आहेत, हां, त्यामध्ये हां डिझाईननुसार
कलर जे आम्हाला पाहिजे ते कलर का तुमच्याकडे अवेलेबल असलेले तेवढेच?
कलर
किती सेट आहेत कलरचे? किती ऑप्शन आहेत?
तीन चार कलर असतात
हा, चार ऑप्शन आहेत कलरचे लोकांना. बघू शकता ह्या मकर सोबत इथं त्याचे साईडचे पडदे पण पूर्ण असं छानपैकी कलरफुल मकर सोबत मकर पडदा बी आपल्याला इथं उपलब्ध आहे. तुम्ही त्यासाठी एक एक्स्ट्रा पैसे देऊन त्यांनी तुम्हाला चार कलरचा ऑप्शन देतील. त्या चार कलर पैकी तुम्ही एक सिलेक्ट करून आपल्या मकरसाठी खास चांगला असा सुंदर पडदा बी आपण सोबत घेऊन जाऊ शकता. गणपतीचे आहेत का महालक्ष्मीचे आहेत?
दोन्ही पण.
दोन्ही पण आहेत. हा, बघू शकता इथं वेगवेगळ्या प्रकारच्या असं गळ्या गळ्यातील माळा इथं विक्रीसाठी लावलेल्या आहेत. तसेच पलीकडलं बी शूट दाखवा. हा, हा. आणि इथं हे डेकोरेशनच्या माळा पण आहेत इथं, अतिशय सुंदर अशा जसं काही फ्रेश ताज्या फुलांसारख्या इथं त्याचा फील येतोय, बघू शकता. तसेच आपल्या डाव्या साईडला पण डेकोरेशनचे खूप सारे साहित्य इथं ठेवलेले आहे. आपण ते सरांना विचारू कोणकोणत्या गोष्टी इथं आहेत. तर काय काय वस्तू इथं आम्हाला स्टेप बाय स्टेप.
हे आपल्याकडे आहे आसन आहे,
हा, आसन हे कशाचं आहे? गणपतीचं आसन आहे की?
हा, गणपतीचे आसन.
बरं,
पुन्हा हे गणपतीचे फेटे आहेत, हे महालक्ष्मीचे टोप आहेत, हे तोरण आहे, डेकोरेशन आहे.
अच्छा, हा,
पुन्हा हे त्यानंतर आपण बैल पण ठेवलेले आहेत डेकोरेशनसाठी.
बैल, हा डेकोरेशनसाठी. हा
पुन्हा हे वर आहे तिथं हे असे डेकोरेशनच्या माळा वगैरे.
हा, सगळं महालक्ष्मीचं गणपतीचं डेकोरेशन इन्क्लूड सगळं दोन्ही.
हां, गणपतीचे फेटे भेटतील.
हे काय फेटे आहेत गणपतीचे फेटे, महालक्ष्मीचे फेटे पण आहेत ना आपल्याकडे?
हे गणपतीचे फेटे, हां,
का ते बनवून?
हे दोन्हीला पण चालतात, दोन्हीला पण.
अच्छा, दोन्ही एकच साईज बी तेवढे काही जास्ती नसते ना?
महालक्ष्मीचे हे पण आहेत, हे असे महालक्ष्मीच्या आशामध्ये हे आहेत.
हा, अच्छा अच्छा अच्छा.
हां,
छान छान छान.
हे पिलवंडाला पण यूज करू शकता तुम्ही.
हे छोटे का?
हा, आणि गणपतीला सुद्धा दोन्हीला यूज करता येईल.
छान छान. तर अं, हे होते महेशभाई. आपण अं, ह्यांच्या दुकानी येऊन सीजन शॉपीला भेट देऊन आपण सर्व काही माहिती आपल्या लातूर जिल्ह्यातील सर्व लोकांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की त्या निमित्तानं ह्यांना चार नवीन अजून ग्राहक मिळावे. तसंच तर यांचं दुकान बत्तीस वर्षापासून जुनं आहे, ह्यांना ॲडव्हर्टाईजची गरज नाही, पण तरी बी नवीन नवीन अं, यंत्रणा आता येत आहे, टेक्नॉलॉजीचा वापर होत आहे, तर आपल्याला बिन अं, काही गोष्टी कंटेंट ह्यांच्या दुकानामार्फत भेटत आहे, तर आपण ते लोक परत पोहोचून चार नवीन ग्राहक यांना जोडण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तरी महेशभाई, आपल्याला भेटून खूप आनंद झाला. तर अं, आमच्या प्रेक्षकांना आपल्या ह्या सीजन महेशभाई सीजन शॉपी आणि महालक्ष्मी स्टॉलचा पूर्ण ॲड्रेस आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा.
अं, आपलं महेशभाई सीजन शॉपी, तापडिया मार्केटच्या समोर, चैनसुख रोड, लातूर.
तापडिया मार्केटच्या समोर.
हा.
आता हनुमानचं मंदिर आहे इथं, हनुमान चौक हां जवळच आहे.
हनुमान चौक, सुभाष चौकाच्या.
तर अं, तमाम लातूरकरांना विनंती आहे, यांच्या शॉपला येऊन नक्की विजिट द्या. भरपूर काही असं विविध अं, प्रकारे अं, गोष्टी आपल्याला इथं विक्रीसाठी आहेत, जे की बाजारामध्ये एक एका ठिकाणी वस्तू भेटती तर एक दुसऱ्या ठिकाणी, तसं काही नाही. ही एकाच छताखाली सर्व काही गोष्टी आपल्याला इथं उपलब्ध करून दे- दिलेल्या आहेत. तरी लातूरकरांना विनंती आहे, नक्की इथं भेट द्या. धन्यवाद.